या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. मी सेंड करतो, सेंड करतो. आज आपण पालकमंत्री यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
काही नाही, राष्ट्रवादी पार्टीमध्ये काम करत होते मागच्या 20 वर्षापासून, पण तिथं पक्षानं दखल न घेतल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीचे जे त्यांचा अजेंडा आहे किंवा त्यांची जी विकास करण्याचं जे हे आहे, त्यामुळं असं ठरवलं की भारतीय जनता पार्टीच आपल्यासाठी योग्य आहे. आणि जर परिवर्तन मला घडवून आणायचं असेल, मला काहीतरी विकास करायचा असेल, समाजासाठी मी आजपर्यंत काम करत आली, एक सामाजिक कार्यकर्ती म्हणूनच माझी ओळख होती. बऱ्याच पक्षामध्ये काम करण्याचा अनुभव होता, राजकीय अनुभव. मागील 20 वर्षापासून काम केले, वेगवेगळ्या पदांवर काम केले, सामाजिक संघटनांमधून मी काम केलेलं आहे. त्यामुळं आता ठरवलं की नाही, मला भारतीय जनता पार्टीमधून मला काम करावं लागेल.
अजित पवार राष्ट्रवादी जे पक्ष आहे, या पक्ष देखील सत्ताधारी पक्ष आहे. आपण ते पक्ष सोडून भाजपमध्ये का गेलात अचानकपणे?
अच्छा, हां, सत्ताधारी पक्ष आहेच आहे, पण दोघांची विचारसरणी एकच आहे. पक्ष सोडण्याचं कारण हेच आहे की तिथं कार्यकर्त्यांची कदर केली जात नाही आहे. कार्यकर्त्यांना वापर त्यांचा कसा करून घ्यायचा हे मात्र त्यांना चांगल्या पद्धतीनं कळतं. आणि इथले जे स्थानिक नेते आहेत त्यांना कार्यकर्ते सांभाळता आले नाही आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जेवढे फ्रंटलचे पदाधिकारी आहोत, आम्ही महत्त्वाचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत, आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडलेली आहे.
आता प्रवेश केलात आपण, प्रभाग क्रमांक 20 मध्ये भाजपचे उमेदवार सध्या निवडणुकीच्या मैदानात आहेत, आता त्यांना सपोर्ट करणार आहात का आपण?
हो, नक्कीच. मी माझी भूमिका तेव्हाच मांडलेली आहे जेव्हा मी राजीनामा दिला तेव्हाच. मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना माझा बिनशर्त पाठिंबा दर्शवलेला आहे.
आणि मी भारतीय जनता पार्टीसाठीच मी काम करणार आहे. जिथंही उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असेल, कमळ या चिन्हासाठी मी काम करेन आणि लोकांना त्यांना उत्स्फूर्त करेन की त्यांनी भारतीय जनता पार्टीचं त्यांनाच मतदान त्यांनी केलं पाहिजे.